नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन भरतीचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर ही भरती आहे K V S N V S भरती दोन हजार पंचवीस, म्हणजेच केंद्रीय विद्यालय संघटन व नवोदय विद्यालय समितीमध्ये चौदा हजार नऊशे सदुसष्ट जागांसाठी भरती निघालेली आहे मित्रांनो. तर जाणून घेऊयात आपण ह्या भरती संदर्भात सविस्तर माहिती. तर जागा आहे चौदा हजार नऊशे सदुसष्ट, के व्ही एस पदाचे नाव आहे के व्ही एस. तर याच्यामध्ये किती पद आहेत बघून घेऊ आपण. एक आहे असिस्टंट कमिशनर, याच्या आठ जागा आहेत. दोन आहे प्रिन्सिपल, याच्या एकशे चौतीस जागा आहेत. तिसरा आहे व्हाईस प्रिन्सिपल, याच्या अठ्ठावन्न जागा आहेत. चौदा आहे पदव्युत्तर शिक्षक पी जी टी, याच्या आहेत चौदाशे पासष्ट जागा आहेत. पाचवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, याच्या दोन हजार सातशे चौऱ्याण्णव जागा आहेत. सहावं सहावं पद आहे लायब्रेरियन, याचा एकशे सदे सत्तेचाळीस जागा आहेत. सातवं पद आहे प्राथमिक शिक्षक पी आर टी एस, तीन हजार तीनशे पासष्ट. आठवं पद आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, बारा पद आहेत. नऊ फायनान्स ऑफिसर, पाच पद आहेत. दहावं असिस्टंट इंजिनियर, दोन पद आहेत. अकरा असिस्टंट सेक्शन ऑफिसर, चौऱ्याहत्तर पद आहेत. बारा ज्युनियर ट्रान्सलेटर, याच्या आठ पद आहेत. पद क्रमांक तेरा सिनियर सेक्रेटेरिएट असिस्टंट, दोनशे ऐंशी पद आहेत. चौदावं पद ज्युनियर सेक्रेटेरिएट असि असिस्टंट, सातशे चौदा पद आहेत. पंधरावा स्टेनो ग्रेड वन, तेरा पद आहेत. सोळावं पद आहे स्टेनो ग्रेड टू, सत्तावन्न. अशा के व्ही एसच्या टोटल नऊ हजार एकशे सव्वीस जागा आहेत. आता पाहून घेऊयात एन व्ही एस. तर पद क्रमांक आहे सतरा असिस्टंट कमिशनर नऊ, अठरा अठरा अठरावं पद आहे प्रिन्सिपल, त्र्याण्णव जागा आहेत. एकोणीसावं पद आहे पदव्युत्तर शिक्षक पी जी टी, एक हजार पाचशे तेरा पदव्युत्तर शिक्षक पी जी टी. तर विसावं पद आहे पदव्युत्तर शिक्षक. एकविसावं पद आहे प्रशिक्षक पदवीधर शिक्षक टी जी टी, याच्या दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. तर बावीसावं पद आहे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, याच्या चारशे त्रेचाळीस जागा आहेत. तेवीसवं पद आहे ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट, याच्या शेहेचाळीस जागा आहेत. चोवीसवं पद आहे ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट, पाचशे बावन्न जागा आहेत. पंचवीसावं पद आहे लॅब अस लॅब अटेंडंट, याच्या एकशे पासष्ट जागा आहेत. सव्वीसावं मल्टीटास्किंग स्टाफ, याच्या चोवीस जागा आहेत. अशा टोटल टोटल आहेत चौदा हजार नऊशे सदुसष्ट जागा आहेत. तर आपण पात्रता जाणून घेऊयात. शैक्षणिक पात्रता आहे पद क्रमांक एकसाठी पन्नास टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवीधर बी एड किंवा तीन वर्ष अनुभव. पद क्रमांक दोनसाठी आहे पन्नास टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवी बी एड प्लस अनुभव. प पद क्रमांक तीनसाठी पन्नास टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवी बी एड किंवा अनुभव. पद क्रमांक फोरसाठी पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयात पद पदव्युत्तर पदवी.
नाहीतर बी एडमध्ये पाहिजे. तर पद क्रमांक पाचमध्ये पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयात पदवी बी एड. पद क्रमांक सहासाठी पन्नास टक्के गुणांसह लायब्ररी सायन्स पदवी किंवा लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स पदवी. पद क्रमांक सातसाठी पन्नास टक्के गुणांसह दहावी बारावी उत्तीर्ण, संबंधित विषयात पदवी. पद क्रमांक आठसाठी शिक्षणाची अट आहे पदवीधर एक म्हणजे आणि दुसरा आहे केंद्रीय सरकार केंद्रीय सरकारच्या स्वायत्त संस्थांमध्ये किमान वेतन लेवल सातमध्ये विभाग अधिकारी म्हणून तीन वर्षाची नियमित सेवा केलेली असावा. पद क्रमांक नऊमध्ये पन्नास टक्के गुणांसह बी कॉम, एम कॉम किंवा वेतन लेवल सहा किंवा त्याच्या समतुल्यमध्ये केंद्र राज्य सरकार केंद्र राज्य सरकारच्या स्वायत्त संस्थेत चार वर्षे अनुभव असणे आवश्यक आहे. पद क्रमांक दहासाठी B E civil civil engineering किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, दोन वर्षे अनुभव. पद क्रमांक अकरा पद क्रमांक अकरासाठी आहे पदवीधर, केंद्रीय सरकार किंवा केंद्र सरकारच्या स्वायत्त संस्थेमध्ये लेवल फोरमध्ये किंवा तीन वर्षे नियमित आधारावर U D C S S A किंवा समकक्ष म्हणून काम. पद क्रमांक बारा किंवा इंग्रजीसह हिंदी पदव्युत्तर पदवी, ट्रान्सलेशन डिप्लोमा किंवा दोन वर्षे अनुभव. पद क्रमांक तेरामध्ये पदवीधर किंवा केंद्रीय सरकार किंवा केंद्र सरकारच्या स्वायत्त संस्थेमध्ये लेवल थ्री लेवल थ्रीमध्ये किमान दोन वर्षे नियमित आधारावर किंवा समकक्ष म्हणून काम. पद क्रमांक चौदामध्ये बारावी किंवा बारावी उत्तीर्ण किंवा टायपिंग इंग्रजी टायपिंग पस्तीस शब्द प्र मिनिट किंवा हिंदी टायपिंग तीस शब्द प्र मिनिट असायला हवे. पद क्रमांक पंधरासाठी पदवीधर किंवा इंग्रजी हिंदी शॉर्ट हँड शंभर शंभर श प्र मी व इंग्रजी हिंदी टायपिंग पंचेचाळीस श प्र मी. केंद्र किंवा दुसरी अट आहे केंद्र राज्य सरकार केंद्र राज्य सरकारच्या स्वायत्त संस्थांमध्ये स्टेनोग्राफर ग्रेड टू म्हणून फाईव्ह वर्षे जे पाच वर्षे नियमितपणे वेतन लेवलवर चारवर काम केलेला असावा. पद क्रमांक सहामध्ये पदवीधर दुसरा कौशल्य <clears throat> चाचणी नियम डिक्टेशन दहा मिनिटे ॲट the rate ऐंशी श प्र मी, लिप्यंतर संगणकावर पन्नास मिनिटे किंवा पासष्ट मिनिटे हवे हिंदी. तर पद क्रमांक सतरामध्ये आहे पन्नास टक्के पन्नास टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवी बी एड किंवा तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. पद क्रमांक अठरामध्ये पन्नास टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवी बी एड अनुभव असणे आवश्यक आहे. पद क्रमांक एकोणीसमध्ये पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषया विषयात पदव्युत्तर पदवी असावी किंवा बी एड असावं. पद क्रमांक वीसमध्ये पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयात पदव्युत्तर पदवी असावी किंवा बी एड असावं. पद क्रमांक एकवीसमध्ये पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयात पदवी असावी किंवा बी एड असावं. पद क्रमांक एकमध्ये आहे पन्नास पद क्रमांक बावीसमध्ये आहे पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयात पदवी किंवा दुसरी अट आहे बी एड. पद क्रमांक तेवीसमध्ये एक आहे बारावी उत्तीर्ण, दुसरा आहे इंग्रजी टायपिंग तीस शब्द प्रश्न मिनिट किंवा हिंदी टायपिंग पंचवीस शब्द प्रश प्रति मिनिट. पद क्रमांक चोवीसमध्ये आहे बारावी उत्तीर्ण, इंग्रजी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंग पंचवीस शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक पंचवीसमध्ये आहे दहावी उत्तीर्ण प्लस लॅब टेक्निशियन टेक्निकल प्रमाणपत्र, डिप्लोमा किंवा बारावी सायन्स, डिप्लोमा किंवा बारावी सायन्स. पद क्रमांक सव्वीसमध्ये आहे दहावी उत्तीर्ण. वयाची अट चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एस सी एस टी पाच वर्ष सूट, ओ बी सी तीन वर्ष सूट, पन्नास वर्ष व पद क्रमांक एक पन्नास वर्षापर्यंत, पद क्रमांक दोन अठरा पस्तीस तीस पन्नास वर्षापर्यंत, पद क्रमांक तीन पस्तीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत, पद क्रमांक चार एकोणीस वीस अँड वीस चाळीस वर्षापर्यंत, पद क्रमांक पाच सहा नऊ दहा अकरा एकवीस आणि बावीस पस्तीस वर्षापर्यंत, पद क्रमांक सात बारा ते तेरा चौदा पंधरा पंचवीस सव्वीस वर्षापर्यंत आहे. पद क्रमांक आठ सतरा सत्तेचाळीस वर्षापर्यंत आहे. पद क्रमांक चौदा सोळा तेवीस चोवीस सत्तावीस हे सत्तावीस वर्षापर्यंत आहेत. नोकरी ठिकाण संपूर्ण भारतभर असणारे. Fees S C S T P W D ex serviceman पाचशे रुपये असणारे. पद क्रमांक एक दोन तीन सतरा अँड अठरा general O B C E W S अठ्ठावीस अठ्ठावीसशे असणार आहे. पद क्रमांक चार ते बारा एकोणीस वीस एकवीस अँड बावीस general O B C E W S हे दोन हजार फीस असणार आहे. आणि पद क्रमांक तेरा ते सोळा अँड तेवीस ते सव्वीस general O B C E W S सतराशे रुपये फीस असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे मित्रांनो. ऑनलाईन अर्ज <clears throat> करण्याची शेवटची तारीख अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ही आहे. परीक्षा ही तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. तर हे होता नवोदय विद्यालयाचा जाहिराती फॉर्म. तर मी सांगू इच्छितो मित्रांनो की जर कोणाला फॉर्म भरायला अडचण येत असेल किंवा कोणाला काही प्रॉब्लेम होत असेल काही तांत्रिक अड अडचणीमुळे तर काही तर वरी मी माझ्या वरी स्क्रीनवरती माझा मी नंबर देत आहे, त्या नंबरवरती तुम्ही तर वरी स्क्रीनवरती तुम्हाला मी नंब माझा नंबर देत आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. तुमची पुरेपूर हेल्प केली जाईल. तुमचा फॉर्म असो किंवा तांत्रिक माहिती असो किंवा ओरल माहिती असो, तुम्हाला पुरेपूर माहिती प्रोव्हाइड केली जाईल. तर सर्वांसाठी शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक.